Hello students, Meera's Maths कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील लेक्चरमध्ये आपण अन्न आणि नागरी निरीक्षक पुरवठा याचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन 2018 साली आलेले होते ते बघितलेले होते. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्या पुढील काही बुद्धिमत्ता बेसवरती जास्त क्वेश्चन्स बघणार आहोत. 1 ते 2 क्वेश्चन हे मॅथ्सवरती आहेत. तर बघूयात प्रश्न काय आहेत. जर PICTUREचा सांकेतिक शब्द CIPTERU असा बनवला जात असेल तर MIXTUREचा सांकेतिक शब्द कसा बनवला जाईल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, हा शब्द आणि याचा सांकेतिक शब्द याच्यामधले जे लेटर्स आहेत ते काय आहेत, सेम आहेत. म्हणजेच काय, फक्त ह्या लेटर्सची काय केलेली आहे, रिअरेंजमेंट केलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच याचा लेटर कसा बनलेला आहे, याचा शब्द हा असा बनलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय विचारलंय, मिक्सचर, म्हणजेच MIXTURE याचा कोणता शब्द बनेल असा विचारलेला आहे. तर याच्यामध्ये बघा, आता इथं जर तुम्ही नंबर्स लिहून घेतले 1 2 3 4 5 6 आणि 7. आता C चा नंबर इथे कितवा आहे, तर तिसरा नंबर आहे. I चा नंबर आहे 2, P चा नंबर आहे 1, T चा नंबर आहे 4, E चा नंबर आहे 7, नंतर R चा नंबर किती आहे बघा 6 आणि U चा नंबर आहे 5. ठीक आहे, म्हणजे फक्त काय केलंय की ह्याच सिक्वेन्सनी तुम्हाला ह्याच्यामधले पण लेटर्स काय करायचे आहेत, लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता ह्याच्यासारखंच बघा 3 नंबरचं लेटर कोणतं आहे, X आहे, 2 नंबरचं लेटर आहे I, 1 नंबरचं लेटर आहे M. हे आपण जरा जवळ जवळ लिहूयात म्हणजे आपल्याला जागा संपुरेल. 3 नंबरचं कोणतं आहे तर X, 2 नंबरचं आहे I, 1 नंबरचं आहे M, 4 नंबरचं आहे T, 7 नंबरचा आहे E, 6 नंबरचा आहे R आणि 5 नंबरचा आहे U. म्हणजेच तुमचा कोणता शब्द तयार झालेला आहे, XIMTERU, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 C हा ऑप्शन नंबर तुमचा येणार आहे. अगदी सोपा आहे, फक्त काय केलेलं आहे आपण इथं नंबर्स लिहून घेतलेले आहे आणि त्याची रिअरेंजमेंट केलेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात. रिकाम्या जागी योग्य संख्या निवडून शृंखला पूर्ण करा हे तुम्हाला दिलेलं आहे. आता ज्यावेळेस हे याच्यामध्ये काय बघा, ह्या ज्या संख्या आहेत 22, 15, 8, 1 आणि -13 ह्या संख्या काय केलेल्या आहेत, उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये फार जास्त कॉम्प्लिकेटेड कोणताही संबंध नसणार आहे. 22 मधून जर किती वजा केले तर 15 येतील, तर वजा 7 केले तर येईल. 15 मधून जर वजा 7 केले तर 8 येतं, 8 मधून वजा 7 केल्यानंतर किती येईल, 1 येतं, आणि 1 मधून जर वजा 7 केले तर किती येईल, अर्थातच वजा 6 येईल, आणि वजा 6 मधून जर वजा 7 केले तर वजा 13 येईल. म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन नंबर बी हे तुमचं उत्तर असणार आहे. प्रश्न अगदी सोप्या प्रकारचे आहेत, फक्त गडबड करायची नाही.
पुढचा प्रश्न बघूयात. खाली दिलेल्या शृंखलेमध्ये अंकांचा एक विशिष्ट क्रम दिलेला आहे, त्यानुसार चुकीचा क्रम कोणता आहे हे ओळखायचा आहे. आता चुकीचा क्रम ओळखायचा म्हणजे आपण सगळ्या दोन दोन ह्याच्यामधले काय करूयात, डिफरन्स काढूयात. 113, 143 आणि 121 मध्ये कितीचा फरक आहे बघूयात आपण. तर 22चा फरक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अधिक 22 केले की हे येतंय. नंतर 166 आणि 143 मध्ये बघूयात कितीचा फरक आहे, 3 2, म्हणजे याच्यामध्ये काय केलेलं आहे यांनी तर 23 मिसळलेले आहे. नंतर शेवटचे दोन बघूयात, 209 आणि 187, इथं 2 2 म्हणजेच काय, इथं 2 वेळा 22चा डिफरन्स आलेला आहे, म्हणजे इथं पण काय असायला पाहिजे, 22चाच डिफरन्स असायला पाहिजे. म्हणजेच 143 मध्ये जर 22 ऍड केले तर किती येतात, 165 येतात आणि 165 मध्ये 22 ऍड केले की किती येतात, 187. म्हणजे चुकीचा कोणता आहे, 166च्या ऐवजी किती असायला पाहिजे होतं, तर 165 असायला पाहिजे होतं, तेव्हाच आपला क्रम काय होईल, बरोबर होईल. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल, 166 हा काय आहे, चुकीचा क्रम आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. जर 3 पूर्वग्रहरहित नाण्यांची नाणेफेक केली तर सर्व छापे पडण्याची संभाव्यता काय आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता 3 नाणे फेकल्यानंतर आपल्याला पॉसिबिलिटीज काय येतात, हेड आणि टेल. 3 नाण्याचे म्हणजे एक तर हेड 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 येईल, नंतर हेड हेड किंवा टेल येईल, अशा किती 8 पॉसिबिलिटीज मिळतात. आता याच्यामध्ये छापे पडण्याची म्हणजेच हेड पडण्याची पॉसिबिलिटी काय आहे बघा, हेड पडण्याची किती आहे, एकच पॉसिबिलिटी आहे, म्हणजेच 1/8 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. अगदी सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत. सरासरी काढायचे, सरासरीचं सूत्र काय, सगळे दिलेले अंक आहेत त्यांची बेरीज संख्या दिलेली आहे त्यांची बेरीज करा आणि त्या बेरजेला टोटल किती संख्या आहेत त्यानं भागा, म्हणजेच 1 2 3 4 5 आणि 6. जर यांची बेरीज केली तर किती येते बघा, 9 आणि 6 येतात 15, ती 18, 18 आणि 7 25 आणि 1 26, 2 हातच्याचे हे 1 3 4 5 6, 66 भागिले 6 म्हणजेच 11 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. सरासरी तुम्हाला माहितीच आहे, अगदी सोप्या प्रकारचे प्रश्न आहे त्याच्यामध्ये. खालीलपैकी कोणती संख्या एक पूर्ण वर्ग नैसर्गिक संख्या नाही? नैसर्गिक संख्या म्हणजेच काय असतात, ज्या संख्या 1 2 आणि 3 याच्या पुढच्या संख्या. नंतर पूर्णांक संख्या म्हणजेच काय असतात, पूर्ण संख्या ज्या संख्या 0 1 2 अशा असतात, ठीक आहे, पूर्ण संख्या. तर याच्यामध्ये बघा नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्याच्यामध्ये 0 येत नाही. 1 4 आणि 9 ह्या काय आहेत, पूर्ण वर्ग संख्या पण आहेत आणि नैसर्गिक संख्या पण आहे, पण 0 हे काय नाही, नैसर्गिक संख्या नाही. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असेल, ऑप्शन नंबर ए हे तुमचं उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न बघूयात. एक कार 48 लिटर पेट्रोलमध्ये 432 किलोमीटरचा प्रवास करते, 20 लिटर पेट्रोलमध्ये कितीचा प्रवास करेल?
आता बघा इथं लिटर आणि इथं काय आहे, किलोमीटर आहे. किती लिटरमध्ये, 48 लिटरमध्ये 432चा करते, तर 20 लिटरमध्ये कितीचा प्रवास करेल. जर तुम्हाला आता इथं बघा लिटर आणि किलोमीटर हे कसं प्रपोर्शन आहे, जर लिटर वाढले तर त्याचा प्रवास पण काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणजेच हे काय आहे, डायरेक्ट प्रपोर्शन आहे. ठीक आहे, डायरेक्ट प्रपोर्शन असेल तर आपण कसं करतो, लिटर भागिले किती लिटर आहेत, 48 लिटरमध्ये 432 जातात, तर 20 लिटरमध्ये किती किलोमीटर जाईल. ह्या दोघांचा काय करायचा आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. 20 गुणिले 432 भागिले 48, 4 1 4, 4 2 8, 4 1 4 0, 4 8 32. नंतर काय येईल, 12 1 12 आणि 12 9 108, म्हणजेच 20 गुणिले 9 म्हणजे किती असतात, 180. ठीक आहे, म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल, 20 गुणिले 9 म्हणजेच 180 किलोमीटर एवढी काय करेल ती कार प्रवास करणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. 2 फासे एकाच वेळी फेकले गेले, बेरीज 10 येण्याची संभाव्यता काय आहे. आता 2 फासे टाकल्यानंतर काय येतात आपल्याला हे सगळे माहिती असायला पाहिजे. 1 2, नंतर काय आहे इथं असंपर्यंत 3, नंतर इथे येईल 4, इथे येईल 5 आणि इथे काय येईल 6. त्याचप्रमाणे 2च्या बाबतीत पण हे असं येणार आहे, इथं शेवटी काय येईल 2 आणि 6, नंतर 3च्या बाबतीत काय येईल 3 1 आणि इथपर्यंत काय येईल 3 आणि 6, नंतर 4 1 आणि नंतर 4 आणि 6. त्याचप्रमाणे 5 1, इथे येईल 5 5, नंतर 5 आणि 6, इथं येईल 6 1, नंतर इथं काय येऊ शकतो 6 आणि 4 येईल आणि इथं काय येईल 6 आणि 6. ठीक आहे, म्हणजे हे टोटल किती आहेत तर टोटल 36 येतात. एका लाईन मध्ये 6, 1 2 3 4 5 आणि 6, उभे 6 आणि आडवे 6 म्हणजे 36 झाले. आणि ज्याची बेरीज किती यायला पाहिजे तर 10 यायला पाहिजे. जर बेरीज 10 यायची असेल तर बघा काय येऊ शकतं इथं, इथं काय येईल 5 5 येत आहे, नंतर 4 आणि 6 येईल इथं, आणि इथं काय येईल 6 आणि 4, म्हणजेच किती टोटल 3 पॉसिबिलिटीज येतात. म्हणजेच याच्यामध्ये काय येईल 3 भागिले 1/3, 4 6, 6 4 आणि 5 आणि 5, म्हणजेच 1 अंश छेद 12, म्हणजेच तुमचं उत्तर काय 1/12. ठीक आहे, आज इथेच थांबूयात. जर लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याच्या पुढचे लेक्चर्स तुम्हाला पाहता येतील. Thank you.